हद्दवाढ भागातील पाणी, ड्रेनेज, रस्त्याची समस्या दूर करू. काडादींच्या सैफुल परिसरातील पदयात्रेत महिला, तरुणांची, ज्येष्ठांचा सहभाग. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी विकास कामाची अपेक्षा बाळगून मोठ्या विश्वासाने दहा वर्ष भाजपाच्या आमदाराला निवडून दिलं. मात्र त्यांनी जनतेचा अपेक्षाभंग केला. मतदारसंघातील मूलभूत प्रश्न सोडवण्याऐवजी त्यांनी द्वेषाचे व सुटाचे राजकारण केलं. गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपाची सत्ता असूनही हा मतदारसंघ विकासापासून वंचित राहिला. जनतेला समस्याच्या खाईत लोटणाऱ्या प्रतिनिधीला या निवडणुकीत पराभूत करून या मतदारसंघातील पाणी, ड्रेनेज, रस्ते यासह मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला विजय करावे असे आवाहन सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार व सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनी केलं. बुधवारी विजापूर रस्त्यावरील सैफुल येथून धर्मराज काडादी यांची भव्य पदयात्रा काढण्यात आली. तरुणाई, महिला, ज्येष्ठ नागरिक पदयात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सैफुल चौकात ज्येष्ठ नागरिक काशीनाथ हिंगमेरे यांनी काडादी यांचे पुष्पहार घालून स्वागत केलं. पदयात्रेची ओमगर्जना चौकात सांगता झाली. त्यानंतर झालेल्या कॉर्नर सभेत काडादी यांनी मतदारांशी संवाद साधला. सैफुल चौकापासून निघालेली ही पदयात्रा चिंतामणी गणपती मंदिर, वैष्णवी माता मंदिर, सवेरानगर, सैफुल भाजी मंडई, स्वामी विवेकानंद नगर, कोळी समाज Society, साई हाईट्स, कांचनगंगा नगर मार्गे ओम गर्जना चौक येथे विसर्जित झाल्यानंतर तेथे कॉर्नर बैठक झाली. तेथे अंबण्णा कोळी यांनी काडादी यांचे स्वागत केलं. पदयात्रेच्या स्वागतासाठी नागरिकांनी आपल्या घरासमोर सडा समर्जन करून व रांगोळी रेखाटली होती. नागरिकांनी जेसीबीतून काडादी यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत केलं. महिलांनी औक्षण करून काडादी यांना आशीर्वाद दिलं. या पदयात्रेत श्रीदीप हसापुरे, शिवानंद वनकर, शिवानंद पाटील, प्रदीप व संदीप पाटील, रावसाहेब वनमारे, संजीव कुमार कोळी, सिद्धाराम साकोते यांच्यासह तरुणाई, महिला, ज्येष्ठ नागरिक आदी संख्येने उपस्थित होते.